सह्याद्री अतिथीगृहावरती devendra fadnavis आणि अमित शहांची भेट होण्याची शक्यता वर्तवली जाते. या भेटीवेळी उपमुख्यमंत्री असण्याची ही शक्यता आहे. आज सकाळी दहा नंतर अमित शाह दिल्लीसाठी रवाना होणार आहेत. तर काल रात्री सह्याद्री अतिथीगृहावरती कोणतीही बैठक झाली नाही, मात्र ती बैठक आज होऊ शकते अशी दाट शक्यता वर्तवली जाते. अमित शाह, फडणवीस, एकनाथ शिंदेमध्ये ही बैठक होणार होती. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहावरती मुक्कामी आहेत. आपल्या प्रतिनिधी रुपाली बडवे आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहेत. रुपाली, काय सांगाल नेमकं या बैठकीसाठी कोण कोण येण्याची शक्यता आहे आणि कुठल्या मुद्द्यावरती ही बैठक होऊ शकते?
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा कालपासून मुंबईमध्ये आहेत. मुंबईतील मलबार हिल्स परिसरामधल्या सह्याद्री अतिथीगृहावरती ते मुक्कामी होते आणि काल खरं तर अशी चर्चा होती की काल रात्री उशिरा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत अमित शहा यांची बैठक होईल, काही चर्चा होईल. मात्र रात्री आपण बघितलं तर कोणताही नेता सह्याद्रीवरती आलेला नव्हता आणि त्याच्यामुळे काल होणारी जी बैठक आहे ती झाली नाही. मात्र आज आपण बघतो की सकाळी दहा वाजेपर्यंत अमित शहा दिल्लीसाठी रवाना होतील आणि त्याच्या आधी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत अमित शहा यांची बैठक होण्याची दाट शक्यता आहे. त्या अनुषंगाने आपण बघितलं तर सध्या मलबार हिलच्या संपूर्ण परिसरामध्ये मोठ्या संख्येने मोठ्या संख्येने पोलिसांचा बंदोबस्त आहे आणि संपूर्ण परिसरामध्ये आपण बघतो की छावणीचं स्वरूप आलेलं आहे.
अच्छा, हम्म एकंदरीतच रुपाली, आपण पाहतोय की या बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच फक्त असणार आहेत, अजित पवार यामध्ये नाहीये, म्हणून पुन्हा एकदा शिंदेची नाराजी दूर करण्यासाठी ही बैठक होणार आहे का अशा चर्चा आता रंगताना दिसत आहेत.
अमित शहा दहा